येशूने आजारी लोकांना बरं केलं आणि भुकेल्यांना अन्न पुरवलं. लोकांनी दुर्लक्षित केलेल्यांवरती तो प्रीती करत असे आणि सगळ्यांना देवाच्या राज्याविषयीची शिकवण देत असे. परंतु धार्मिक पुढाऱ्यांना त्याचं शिक्षण आवडलं नाही आणि ते त्याच्याविषयी ईर्ष्या बाळगू लागले. ते येशूचा एवढा तिरस्कार करत होते की त्यांनी त्याला ठार करण्याचा कट रचला. यहुदा नावाच्या येशूच्या एका शिष्याला त्यांनी चांदीची तीस नाणी दिली आणि येशूला धरून देण्यासाठी त्याची मदत घेतली. मग येशू आणि त्याच्या शिष्यांनी वल्हांडणाचा सण साजरा केला. ते जेवत असताना येशूनं दुःखी होऊन त्यांना म्हटलं, तुमच्यापैकी एक जण माझा विश्वासघात करणार आहे. आश्चर्यचकित होऊन त्यांच्यापैकी प्रत्येकानं उत्तर दिलं, प्रभू, मी तो नाही. हे खरं आहे, येशू म्हणाला. इथं जेवणाऱ्या तुमच्यापैकी एक जण मला दगा देऊन पकडून देणार आहे. प्रभू, मी तो नाही, असं यहुदानं म्हटलं. तूच तो आहेस, येशूने उत्तर दिलं. जा, ते लवकर कर. यामुळे यहुदा तिथून निघून गेला. येशूने भाकर घेतली आणि तिच्यासाठी देवाचे आभार मानले. ती त्याने मोडली, शिष्यांना दिली आणि तो म्हणाला, तुम्ही ही भाकर खाता तेव्हा माझी आठवण करा. हे माझं शरीर आहे, ते तुमच्यासाठी देण्यात येत आहे. येशूने द्राक्षरसाचा मग एक प्याला घेतला आणि त्याबद्दल देवाचे आभार मानले. तुमच्यापैकी प्रत्येकानं ह्या प्याल्यातून प्यावं, असं तो म्हणाला. हे माझं रक्त आहे, तुमच्या पापांची क्षमा केली जावी म्हणून ते ओतलं जात आहे. त्यांचं जेवण झाल्यानंतर येशू आणि त्याच्या शिष्यांनी एक गीत गायलं आणि मग ते गेतशेमाने बागेकडे चालू लागले. तिथे ते प्रार्थना करणार होते.